या व्हिडिओमध्ये सांगितलेली कथा, घटना, पात्र आणि ठिकाणं ही पूर्णपणे काल्पनिक किंवा लोककथांवर आधारित आहेत. कोणत्याही वास्तविक व्यक्ती, स्थळ किंवा घटनेशी यांचा संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी तयार केली आहे. आमचा उद्देश कोणताही अंधविश्वास पसरवणे, भीती निर्माण करणे किंवा प्रत्यक्ष घटनांबद्दल चुकीची समज निर्माण करणे नाही. हा कंटेंट 16 वर्षांवरील प्रेक्षकांसाठी योग्य आहे.
काही रस्ते लगेच घाबरवत नाहीत.
ते वाट पाहतात.
ते तुम्हाला पुढे जाऊ देतात.
सुरक्षित असल्याचा भास देतात.
आणि मग मागचा रस्ता शांतपणे बंद करतात.
घाट मागे पडला होता.
कोकण सुरू झाला होता.
रस्ता सरळ वाटत होता.
इंजिनचा आवाज स्थिर होता आणि काही मिनिटं काहीच घडलं नाही.
ही शांतता दिलासा देणारी नव्हती.
ती निरीक्षण करणारी होती.
जीपीएस अचानक चालू झाला.
नेटवर्क नव्हतं, डेटा नव्हता, तरीही मार्ग बदलला.
नकाशावर एक अरुंद रस्ता दिसला. ओळखीचा नव्हता, नावही नव्हतं. आर्यननं वेग कमी केला. परत फिरणं शक्य नव्हतं. मागचा रस्ता अंधारात विरघळून गेला होता. तो पूल अचानक दिसला.
जुना, एकाच गाडी इतका रुंद, स्ट्रीट लाईट्स नाहीत. खाली काहीच हलत नव्हतं. ना पाणी, ना वारा, फक्त रिकामेपणा.
गाडी पुलावर चढताच कानात दडपण आलं.
हवा जड झाली, जणू श्वास घेताना परवानगी घ्यावी लागेल. आम्ही बोललो नाही, बोलायची गरज नव्हती. दोघांनाही ते जाणवत होतं.
पुलाच्या मध्यावर इंजिन बंद झालं.
लाईट्स विझल्या. अंधार पसरला नाही.
तो आतून दाबू लागला आणि त्या अंधारात
हालचाल सुरू झाली. हळू, नियंत्रित, अनेक दिशांनी. रेलिंगकडून आवाज आला, धातू सरकत असल्याचा, हळू खरडण्याचा.
ते शोधत नव्हतं, ते आम्हाला आधीच ओळखत होतं. लाईट्स एक क्षण चमकल्या. त्या एका क्षणात मी ते पाहिलं. पूर्णपणे नाही, स्पष्ट नाही. माणसाचा आकार शिकलेली, पण तो नीट जमलेली नाही अशी आकृती. हात थोडे जास्त लांब, मान थोडी वाकलेली, डोळे होते पण त्यात काहीच नव्हतं. ते पाहत होतं, थांबून.
छतावर वजन पडलं. हिंसक नाही, जाणीवपूर्वक.
धातू आत वाकला. गाडी थोडी खाली बसली.
ते वर होतं. इंजिन पुन्हा सुरू झालं. आर्यनने वेग वाढवला नाही. त्याला समजलं होतं, घाई आपली, भीती आपली.
ते शांत होतं.
ते आमच्याबरोबर वेग जुळवत होतं.
मागे नाही, शेजारी. जणू आपली पद्धत शिकत होतं.
मी आर्यनला थांबायला सांगितलं. गाडी थांबली. वजन पुढे सरकलं. तोच क्षण पुरेसा होता.
रिव्हर्स. जोरात. पूल धुक्यात मागे गेला, जितक्या वेगात जाऊ नये तितक्या वेगात. आम्ही थांबलो नाही, जोपर्यंत रस्ता रुंद झाला नाही आणि जंगलाची पकड सैल झाली नाही, तेव्हाच.
मी हाताकडे पाहिलं. चार खुणा, समांतर, वरवरच्या, अचूक.
हल्ला नव्हता, नमुना होता. ते पूल नव्हतं, ते पुलात अडकलेलंही नव्हतं. तो पूल फक्त त्याचं ठिकाण होतं आणि आम्ही तिथून निसटलो होतो, पण त्यानं आमची चाल शिकून घेतली होती.
कारण काही अस्तित्व ठिकाणी राहत नाहीत.
ते प्रवासाला चिकटतात आणि एकदा तुमची सवय झाली की त्यांना पूल लागत नाही.
कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या रहस्यासाठी तयार रहा.